दादा नमस्कार नमस्ते काय म्हणणार आज अखंड महाराष्ट्रामध्ये आपला चर्चा आणणार नंदी रायपाल कसं काय असतं नियोजन आपलं डेलीचं आणि आजचं नियोजनच कसं काय झालं नियोजन, नियोजन काय म्हणणार आज कारण का आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपली ओळख करून दिली रायफलने वेगळी काय म्हणणार रायफल विषयी काय आवाज सांगणार रायफल न भरपूर काय केलं गावासाठी केले माझ्यासाठी कुठेतरी के आपण आप बघतो की रायफल जसं पलायला लागला ना आपा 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 आप रायफल सोबत तुमच्या कुटुंबाचं नाव नाही तर गावाचं नाव देखील उंचावलं आणि आज कशी गाडी कशी पळाली आज गाडी एक नंबर पळाली आणि काय म्हणणार आज कारण का बघितलं असेल आपण का गटाला आणि सेमीला सुट्टा निकाल घेतात दोन्ही राहुल दादा देखील आले होते काय म्हणतात त्यांच्याविषयी काय म्हणणार मथुरविषयी काय म्हणणार मथुरविषयी राहुल दादा विषयी काय दोन्ही हीच आहे ती टॉपचीच नाही काय अडचणी कारण का सवंगडी कोण असतात आपल्या सोबती कोण असतात सर्व नियोजन करतात टीमच असते पूर्ण टीम असते का आपली आणि रायफलची खरेदी करून झाली होती उमदी उमदीवरून कधीपासून आहे आपल्याकडे आपल्याकडे आता तीन वर्ष झाली तीन वर्ष झाली का जस चर्चेत आली काय म्हणणार का जेव्हा चर्चेत आले त्याच्यानंतर काय काय अपलट झाले आपल्यामध्ये भरपूर काय देणं म्हणजे काय पूर्ण पूर्ण आयुष्य चेंज करून टाकले एक नंदी काय करू शकतो तर आपण काय सांगणार एक नंदी काय करू शकतो तर नंदी काय करू शकतो काय का आपण नक्कीच आपल्याला आवड कधी नाही या बैलगाड क्षेत्राची दोन तीन दोन तीन पी डी एमची ह्याच्यात काय शिकलो तर मी कारण की या आधी देखील श बैलगाडी चालू होती परंतु या आधीची आणि आताची काय आपल्याला फरक जाणवतो ते कसं आहे संयम तुरगू ठेवल्यानंतर बैलगाडी शर्यती एक नंबर आहे फक्त संयम ठेवलं पाहिजे प्रत्येक त्या गोष्टीला संयम ठेवलं पाहिजे आज आपल्या दावणीला लक्ष्मी लागली या व्यतिरिक्त आपले कोणते नंदी असतील घरी यावेळी आपण दोन तीन वाज घरी नवीन आहेत का आणि आपलं जसं म्हणतात की आपण एक आपल्या दोन तीन पिढ्या गेल्या या क्षेत्रामध्ये काय शिकलं पाहिजे या क्षेत्राकडून या क्षेत्राकडून एवढं शिकलं पाहिजे की हार आणि जीत ही पचली पाहिजे हार बी पचली पाहिजे आणि जीत बी पचली पाहिजे पराभवातून काय शिकवून घेत आपल्याला कारण पराभवातून शिकून जायचं आपण चुकलो कुठं काय झालं काय काय प्रॉब्लेम झाला कशामुळे मार खाल्ला हा म्हणजे ही केलं पाहिजे आज कुठेतरी बघतो आपण रायफलला कंटिन्यू म्हणजे गुलालला प्रत्येक मैदानात माईदान असेल त्या मैदानात गुलाल दिसत आपल्याला आपण कुठेतरी चर्चा होते का रायफलला कंटिन्यू एवढं जास्त फल होतात का कुठेतरी त्यांचा फल देखील नंतर पुढे कमी होऊ शकतं काय सांगणार आहे काय पाच दिवसाची काय अडचण नाही दररोज पळून पण त्यांना तीन लगातार एक नंबर केलेला आणि तसंच आपलं जर आपण म्हणतो ना की कुठेतरी लक्ष्मी चांगले चांगले कर्म असले ना कुठेतरी लक्ष्मी प्रत्येकाच्या घरी लागतं आणि अशीच आपल्या घरी लक्ष्मी लागलेली रायफलची अशी आठवणीतली शर्यत कोणती किंवा मैदान कोणता असेल जो आपल्या आठवणीत असणार आठवणीतलं तर वडकी केसरी आणि इंद केसरी दोन्ही आठवणीत काय झालं होतं मैदानामध्ये एक नंबर केला ना इथं केसरी मोठी हजार अकराशे बाराशे गाडी तरी एक नंबर करायचं म्हणत नक्कीच एक अभिमानाची गोष्ट काका का, तुम्हाला पुढच्या वाटचालीस देखील शुभेच्छा असतील कारण का आपण बघतो आज नक्कीच गुलाल आजचं काय असणार अपेक्षा काय असणार आपल्याला गुलाला काय नंबर किती का होईल गुलाल तरी गुलालाचा मान किती महत्वाचा असतो नक्कीच आपल्याला शुभेच्छा असतील पुढच्या वाटचालीस धन्यवाद दे धन्यवाद नमस्कार मित्रांनो मित्रांनो पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा लाडका बिनजोडचा बादशाह मतूर आज फायनलसाठी पात्र झालाय मथुर आणि शिरसवाडीची रायफल आज दोन्ही पात्र काय सांगत आज आनंदाची गोष्ट आहे आणि जिथे अस्मितेचा आणि इथं तिथं प्रश्न इथं तिथं नक्कीच मथूर तू दाखवून देतो त्या मथुर आणि मथुरचे जे चाहते आहेत मला काय करायचं आहे त्या चाहत्यांसाठी तो त्या टायमाला दाखवून देतो त्याच्या काय सांग कसं काय नियोजन झालं संपूर्ण नियोजन आता ज्या नंदीने आपल्याला पडत्या काळात साथ दिली होती मग त्यांनी जेव्हा आपल्याला शब्द टाकला तर आपण त्याला कधी नाही बोलू शकत नाही मग त्याच्यामुळे हा पैरा आमचा पाठीमागच्याच मैदानामध्ये फिक्स झाला होता त्याच्या पुढचे पण पैरे तीन चार फिक्स झाल्यात हां ज्यांनी मला दुःखाच्या काळात साथ दिली त्यांच्यामध्ये मथुर पलणार आहे याच्यापुढे काय होतं त्यांनी मला साथ दिली होती भले याच्यापुढे हारजीत होत राहणार पण मथुर त्यांच्यामध्ये पलणार दादा मथुर आणि रायफल विषयच हाड होता गुलाला तर राहणारच होतं पण त्याच्याबरोबर आजच्या ड्रायव्हरची मोठी कामगिरी होती काय बोलत आता त्याला मला काय सांगायचं असतं ते मी बरोबर वेळेवर सांगतो आणि जेव्हा मला जे करायचं आहे मला एकदम ठरवलं एक आणि निश्चितपणे एकदम ठामपणे बोललो का मला हे पाहिजे ते पाहिजे कारण की प्रत्येक टायमाला जिद्द मनामध्ये ठेवायला पाहिजे आपण त्या आपल्या महादेवाच्या नंदीमध्ये तर जिद्द असते पण त्या मालकांनी पण ती जिद्द दाखवली पाहिजे तो राग जी धमक काय असते ती आखाड्यात उतरल्यानंतर दाखवायची असते कुठे पण दाखवून मतलब नसते म्हणून मी योग्य वेळी ती माझं काय असते रंगरूप ते मी बरोबर पद्धतशीर दाखवत असतो दादा जेवढं <laughs> मोठं मैदान कधीच नाराज करत नाही निघालोय किती वाजता इथे बघितला तुम्ही त्याच्यामुळे जर आम्ही पण आठ आठ तास प्रवास करून इथे येतो आणि जवळ अस्मितेचा विषय असतो मग त्याला असं वाटतं मी किती पळू ना किती नाही मग त्याच्यामुळे आज सगळ्याच गाड्या बघा सगळ्या गाड्या टॉपच्याच होत्या भारी होत्या सगळेच नंदी चांगले पळाले आले त्यातून एक गाडी आपली चांगली पल आली सर्वप्रथम तुम्ही मैदानात आल्यानंतर पहिल्यांदा मथुरचं दर्शन घेता माझा देव आहे माझ्या देवाच दर्शन घेणार नाही इथे काय मैदानात आल्यानंतर घरी पण रोज त्याच्या पाया पडल्याशिवाय निघत नाही घरातून बाहेर बाकी तर गोष्टी लांबत राहिल्या तुम्ही ज्या वेळेस तुम्ही ज्या वेळेस मैदानात असता त्यावेळेस एक वेगळंच तुम्ही ज्या वेळेस मैदानात असता त्यावेळेस मथुरच्या चेहऱ्यावरती एक वेगळे एक्सप्रेशन्स असतात आणि एक वेगळं स्पीड दिसतं आता अजून म्हणजे म्हणतात ना त्याला तुम्ही आलं की काय त्याला म्हणजे किती पळाव पळवू असं पळू नको असं होतं म्हणजे जास्त स्पीड लागते देवाने ठरवलेलं ला आहे जे देवाने ठरवलं आहे त्याच्यामध्ये राक्षस वर्ती काही तिथे चालत नाही मग जी प्रामाणिकपणा आहे जी नीतिमत्ता साप आहे आपली तर आपल्या त्या नीतिमत्तेचा यश आणि ज्या प्रामाणिक राहिल्याचा यश नक्कीच आज मला लागतो आहे गमछा जेव्हा तुम्हाला माहिती आहे गमछा कधी बांधतो दादा काय एक एक मध्ये लोकांचा टुनिंग आहे प्रेम आहे काय होत आहे जेव्हा लोकांचा जी लोक म्हणण्यापेक्षा जे माझे फॅन फॉलोईंग कुटुंब आहे ते माझे दैवत आहेत त्यांना खूप मजा येते राहुल पाटील मथुर आज शिरस्वडीची रायफल बाबा फौजी समीर भैया आचू ड्रायवर शुभम गौरव सगळी माझे अखंड जेवढी आद्या असेल सोनू असेल आपला प्रतीक भोसले असेल पुण्याचा भरपूर जण असे आमचे सगळे आहेत सगळ्यांचेच नावं घेत नाही बघा ही सगळी टीम आहे हे जेव्हा असते ना या मन मैदानामध्ये यांची झलक खूप वेगळी असते कारण की हा निसर्ग गय, आहे निसर्गाचा ऋतू असा असतो का क्षणात वातावरण चेंज करून टाकतो तशी प्रतिक्रिया आम्हाला म्हणजे करायला आवडते का जर मैदान जर खाली असेल तर त्या मैदाना शोभा आणि तो गच्च कसा भरायचा ते आम्हाला परमेश्वराने शिकवलेला आहे आणि ते प्रेम दिलेला आहे त्याच्यामुळे आम्ही एकदम खुले मनाने राहतो जेव्हा जेव्हा तुम्ही घाटावर तेव्हा एक वेगळीच म्हणजे मैदानाचं वेगळ्या पद्धतीने पार पडतो एवढी सगळी पोर येतात म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये मी कधी खरं सांगतो तुम्हाला मैदानाचा आनंद मी लुटायला येत असतो आणि आनंद द्यायला येत असतो मी कधीही गेलो नाही निकाल बघायला कधी पंचांना प सांगायला काय झालं आहे निकालाचं काय नाही तिकडून तर तिकडं ते निकालाचं बघत राहतात आपलं काम काय आहे आपल्या नंदीवर विश्वास ठेवून पळवायचं हारजीत होत असते त्याच्यामुळे एकतर पहिले तर खूप हार भोगलेला आहे मी त्याच्यामुळे मला काय हारल्यानंतर काही तेवढा फरक नाही पडत पण शिकायला भेटतं काय आपण काय शिकलो पाहिजे याच्या पुढं कुठे कमी करत राहायला पाहिजे सेमी पूर्वी जास्त होता ते पोखरून मोकळे झाले होते जे असणारे आणि फायनल असणारे ते पोखरून मोकळे झाले म्हणजे त्यांना माहिती आहे म्हणजे एक आत्मविश्वास असतो बघा या शहर क्षेत्राचा जो म्हणजे या क्षेत्राने घडवलेले जे आपले सगळे व्यक्तिमत्व आहेत प्रत्येकाचा आवाज बापूंची झलक या सगळ्या गोष्टी या मैदानामध्ये आपल्याला बघायला भेटतात पण त्याच्यामुळं हा आनंद फार वेगळा आहे कारण शेतकऱ्याचा एकच हे प्रेमाचा अस्मितेचा दादा मोठ्यांपासून लहान मुलांपर्यंत आज जो मुलगा होता त्याच्यातून एक म्हणजे समोलोचकची वाणी निघाली म्हणजे तो जो बोलत होता फक्त मथुराने राहुल दादा मुलं आज त्याने ते शब्द काढले काय त्याबद्दल आता त्याला समोलोचकच बनायचं असेल तो आतापासून त्याची ओळख निर्माण करतोय का पुढचा भविष्य माझ्या हातामध्ये कुठेतरी बाकीची आपली ज्येष्ठ मंडळी वरिष्ठ मंडळी जेव्हा रिटायर होईल तेव्हा त्यांच्या हातामध्ये जाईल कारण की आज यूट्यूबच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्र बघतो आहे देशभरात प्रसिद्धी होते प्रत्येकजण बघतो आवर्जून तसंच त्याला बघून कुठे बैलगाडा क्षेत्रामध्ये समलोचक कमी पडल्यावर त्यालाच घेऊन जातील घरी <laughs> घ्यायला जातील हेच फरक आहे दादा <laughs> काय सांगितलं आजचा कुलाचा दुसरा मानकरी आपला रायफल रायफलबद्दल काय सांगतो काय बरं आता किती प्रत्येक मैदाना आम्ही पण गुलालामध्येच आहे ना रायफल पण गुलालामध्येच आहे कारण की सध्याच्या घडीला रायफल खूप चांगला आहे पण पळण्याच्यापेक्षा जो प्रेम असतो जो एकामेकाला के मदत केलेली असते वाईट कालामध्ये ती मदत महत्वाची असते ना आपण पण त्या शब्दाला जागा राहणं ते, ते महत्वाचं असतं नाही तर काही लोक काय करतात पलायचा बंद झाला तर संबंध तोडून टाकतात पण आपलं तसं नाही ज्याने ज्याने मदत केलेली आहे त्यांच्यात दिसणार आजच सांगतोय दिसणार म्हणजे दिसणार ते तुम्हाला दिसणार नाख्या जनतेला दिसणार सर्वसामान्य बैल असलं तरी त्या कोणी असू द्या मला ज्यांनी मदत केली आहे माझ्या वाईट काळामध्ये ज्यांनी मला साधले त्यांच्यामध्ये नंदी दिसणार मला गरीब असो श्रीमंत असो कोणी असो पण त्याच्यामध्ये नंदी आपला पलताना दिसणार दादा शुभम दादा झाला दा दा समीर दादा झाला यांची भरपूर साथ असते संपूर्ण टीम झाली माझ्यासाठी तर पळतच असतो मथूर पण आज जास्तीत जास्त समीर भैयासाठी आणि शुभमसाठी आज मथुर पळाला कारण की त्यांची जिद्द होती आजची मी काय मी कायम त्याच्यासोबत निष्ठेन राहतो कोणी असू द्या समोरचा मी कोणाला बघत नाही जेव्हा मैदानामध्ये मा उतरतो तेव्हा मी बघत नाही माझा मित्र आहे का शत्रू आहे कायम तो खेळ आहे तो खेळ खेळाडू वृत्तीनेच खेळला पाहिजे मग त्याच्यामुळे मी त्या हिशोबातच राहतो भले आपले संबंध असतील ते संबंध मैदान सोडल्यानंतर मैदानात आखाड्यात नाही खूप अशी कमी बैल आहेत जे बिंजोडचा मैदान गाजवतं आणि घाटसुद्धा गाजवतात त्याच्यातला आपला मथून सगळं चार वर्ष गाजवली बिनजोड पण घाट पण आणि आता पुन्हा त्याच जोमात त्या जोशात उतरलाय पाच वर्ष झाले आज जोशात आणि जोरात तर आहेत पण या फॅन फॅमिली कुटुंबाच्या आशीर्वादाने सुद्धा आज मथुर सगळ्यांसमोर दिसत असतो आणि या सगळ्यांना प्रेम देत असतो तो त्यांना जो आनंद भेटतो ते येतात त्यांचा ते एन्जॉय करत असतात बरोबर त्यांच्या वाणीतून ते काही ना काय चालूच असतं त्यांचं आणि ते एन्जॉय लुटत असतात मैदानाचा आणि कारण की ते पण खूप लांबून लांबून येतात त्यांना कशासाठी थांबवायचं थांबायचं प्रश्न सर्व म्हणजे व्यवस्थित चाललंय चांगलं चाललंय मतूर गुलाल घेतोय कायम पण लंपीच्या काळामध्ये ज्यावेळेस वाईट काळ सुरू होतं त्यावेळेस मनस्थिती कशी होती आणि त्यावेळेस काय प्रतिक्रिया यायची समोर ते पण सांगू तो एवढा जिद्द आहे ना मथुर एवढा जिद्दी आहे ना किंवा त्याच्यासारख्याच मी पण जिद्दी आहे मी पण गोल्या वार सगळ्या गोष्टी खाल्लेल्या आहेत एक जसं माझ्यावर दुःख कोसळले त्या दुःखातून एकदम ठाम राहून आपण त्या जिद्दीने मैदानात उतरलो आता माझ्या जागेवर दुसरं कोणी असतं तर घरातून निघाला पण नसता मी बिंदास राहतो तसं त्यांनी त्याच्या स्वतःवर भरोसा ठेवून आणि महादेवाच्यावर त्या कृपेने आशीर्वाद देऊन मथूर पण थाटामाटातच राहिलेला आहे जेव्हा एवढे ग रस्ताच्या गाठी पण पडत होते तेव्हा पण तो त्याच्या रुपबाब काही कमी नव्हता केला त्याने आणि त्याची तब्येत बिबेत त्यांनी सोडली नव्हती त्याला माहीत आहे मला याच्यापुढं माझ्या चाहत्यांसाठी मला पळायचं आहे माझ्या मालकासाठी पळायचं आहे कारण की खूप स्ट्रगल केला आहे तुमच्या सगळ्यांनाच माहीत आहे यामध्ये किती मी भोग भोगलेले आहेत जेल बघितलेले आहेत सगळ्या गोष्टी बघितल्या सगळे दुःख झेललेले आहेत श म्हणजे पण त्यांनी ते आज सगळ्यांचा परतफेड मला करून दिला म्हणजे आज जरी पण काय आयुष्यात घडल ते एकदम थाटामाटातच राहणार त्या थाटा त्याचा मात करून आणि त्याचा आशीर्वाद कायम तुमच्यावरती आहे आयुष्य बरं आहे त्याची साथ त्याचा आशीर्वाद आहे म्हणून आज मी तुमच्या सगळ्यांसमोर आहे दादा आता तुम्ही बोललात की ज्यांनी ज्यांनी नंदी दिलेत ना त्यांना त्यांना तसंच आपला बडवलचा लाडू लाडू त्यांनी पण आपल्याला म्हणजे मदत केलेली त्यांना दिलेला होता पण आज... -गर आज... ते थोडीशी शुभमच्याच घरी गडबड झाली ते आता ते कसं आहे ते पब्लिक समोर ते बोलताना येणार शुभमचा भाऊ होता तो हॉस्पिटलमध्ये होता आणि सात तारखेचा पैरा फिक्स होता भडवलचा लाडू आता याच्यात मी नाही हे नाही कोणच नाही ना त्यात नऊ तारखेला प मथूरला न्यायचं होतं याच्यासाठी साखरवाडीला न्यायचं होतं वापस बें, हां बें, बें, बेंदूरला बें वापस ते इकडे पण नेलं होतं मथूरला मांगलेला दरवर्षी नेतात मांगल्यावरून तर एवढे पुणे तर ऑफिसर पासून सगळ्यांचे पण आले होते पण मला आज समजलं का मथूरला साखरवाडीला नेता नाही कारण की ते साखरवाडीचे माझे नह एकदम कुटुंबासारखे फॅमिलीसारखे पोर आहेत आता समजलं पण का नेला नाही ते मला नाही माहिती पण आता विसरेल मी भाय ना कोण नाही मी आधीच सांगितलं होतं मला जमणार नाही कारण की आता सध्या मैदाना सहा सहा दिवसाला पाच पाच दिवसाला मैदान पडलेली आहेत त्याच्यामुळं काय सांगितलं दादा कित आता आता एक नंबर केलेला सांगू शकतो बाकी इतर नाही सांगू शकत आपण एक नंबर करूनच ठाम राहतो जेवढे एक नंबर करू तेवढेच बोलू शकतो ते आता व्यवस्थित सगळं बघून सांगायला लागेल हवेत <laughs> नाही बोलता येत ना काय <laughs> काय कुठे चुकलो एखादी गोष्ट मग तीच धरून बसतात विरोधक त्याच्यामुळे मग ते आपण चांगला विचार करू याच्या पुढच्या बाईटमध्ये कुठे कुठे काय काय केलं कारण की त्याने खूप मैदाना गाजवल्यात आणि नक्कीच प्रेक्षकांच्या मनातील आणि त्यांच्या आशीर्वाद आहे त्यामुळे या स्पीडनं न पाहिले धन्यवाद आपल्या भेटी जय श्रीराम